अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? स्वामींच्या कृपेने उत्तमच असतील. बघा, आजच्या या धावपळीच्या आयुष्यामध्ये आपल्याला वेळ नसतो स्वामींची नित्यसेवा करण्यासाठी. तर अगदी कमीत कमी वेळामध्ये आपल्याला स्वामींची नित्यसेवा कशी करता येईल हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचेल. तर बघा, कमीत कमी वेळामध्ये स्वामींची नित्यसेवा कशी करायची. तर बघा, हा स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे, स्वामींचा अगदी पवित्र ग्रंथ आहे. ह्या ग्रंथातले 3 अध्याय तुम्हाला क्रमशः वाचायचे आहेत. म्हणजे आज 1, 2, 3 अध्याय वाचायचे, त्यानंतर उद्या 4, 5, 6 असे क्रमशः 3 अध्याय वाचायचे आहेत. त्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशी एक माळ आपल्याला करायची आहे. आणि स्वामीचा तारक मंत्र या छोट्या पुस्तकामध्ये आमच्या तारक मंत्र आहे. तुम्हाला जर तारक मंत्र माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता. तो तारक मंत्र आपल्याला एक वेळा म्हणायचा आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ सारामृतातले 3 अध्याय, त्यानंतर एक माळ जप आणि एक वेळा आपला तारक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ही स्वामींची नित्यसेवा आपल्याला रोज करायची आहे. जर तुम्हाला वेळ नसेल, म्हणजे आपण फक्त ही नित्यसेवा करायला अर्धा तास लागतो आणि अर्धा तास तर आपण आपल्या 24 तासामधून अर्धा तास तर आपल्या स्वामींसाठी आपण काढू शकतो. आणि पण त्याआधी तुम्हाला मला एक सांगायचं आहे की तुम्ही आपल्या म्हणजे आपण स्वामींना आपण आपले गुरु मानतो आणि त्या गुरुचा, त्या परब्रह्माचा फोटो आपल्या देवाऱ्यात तर पाहिजेच. जर तुमच्या घरी स्वामींचा फोटो नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन फोटो आणू शकता किंवा एखाद्या फोटोच्या दुकानामध्येही तुम्हाला स्वामींचा फोटो मिळेल. पण ज्या माऊलीला आपण आपले गुरु मानतो त्या गुरूंचा फोटो आपल्या घरात असायलाच पाहिजे आणि त्या माऊलीच्या फोटोसमोर बसूनच आपल्याला आपल्या स्वामींची नित्यसेवा करायची आहे. फक्त ही नित्यसेवा करायला आपल्याला फक्त अर्धा तास लागतो. म्हणजे स्वामी चरित्र सारामृतातले 3 अध्याय, त्यानंतर एक माळ जप आणि एक वेळा तारक मंत्र, ही सेवा करायला फक्त अर्धा तास लागतो. आणि अर्धा तास पण नाही लागत, 20 ते 25 मिनिटांमध्ये ही सेवा होते. आणि ही प्रत्येक स्वामी भक्ताला ही नित्यसेवा करायचीच आहे. जर वेळ नसेल तर एवढीच करा, पण जर तुम्हाला वेळ असेल तर ह्या स्वामी चरित्र सारामृतातले 3 अध्याय आणि 11 माळी जप आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणा. माळ म्हणजे स्वामींचा जप हा 11 माळीच करायचा असतो, पण जर वेळ नसेल तर एक माळ केली तरी चालते. पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 11 माळीच जप करा. ही झाली स्वामींची नित्यसेवा. आणि काही वेळा कमेंट येतात की नित्यसेवा करताना मांसाहार करू शकतो का? तर बघा, स्वामींची नित्यसेवा करताना तुम्ही मांसाहार करू शकता. म्हणजे सकाळी उठल्यानंतर स्वामींची नित्यसेवा करायची आणि त्यानंतर आपल्या दिवसाची सुरुवात होते. नंतर तुम्ही जर मांसाहार नंतर केला तर चालतो आणि नंतर दुसऱ्या दिवशी आंघोळ करूनच आपण स्वामींची नित्यसेवा करतो. पण म्हणजे नित्यसेवा करताना तुम्ही मांसाहार करू शकता, पण मांसाहार करून तुम्ही नित्यसेवा करू नका. सकाळी उठल्यानंतर नित्यसेवा करा, त्यानंतर मांसाहार केला तर चालतो.
पण जर तुम्हाला ह्या स्वामी चरित्र सारामृताचं संकल्पयुक्त जर पारायण करायचं असेल तर बघा, संकल्पयुक्त पारायण म्हणजे काय, तर जर तुमच्यावर एखादं संकट असेल किंवा एखादी तुमची कठीणातली कठीण इच्छा ती पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्ही ह्या स्वामी चरित्र सारामृताचं संकल्पयुक्त पारायण करू शकता. तर हे संकल्पयुक्त पारायण करताना मांसाहार अजिबात करायचा नाही. म्हणजे तुम्ही तर नाहीच करायचा, पण तुमच्या घरातही बनवायचा नाही. तुम्ही सांगतील की ताई मी पारायण करते मग घरातल्यांना बनवून दिलं तर चालेल का, तर अजिबात नाही. पारायण करताना घरात मांसाहार वर्ज्य असतो, म्हणजे अजिबातच बनवायचं नाही. आता हे संकल्पयुक्त पारायण कसं करायचं, तर बघा, तुम्ही एक नारळ आणि खडीसाखर घ्यायची आणि त्यानंतर तुमच्या जवळच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन ती नारळ आणि खडीसाखर स्वामींच्या चरणात ठेवायची आणि तुमच्यावर जे संकट असेल, ते दुःख असेल किंवा तुमची एखादी इच्छा जी पूर्ण होत नसेल ती स्वामींना तिथे सांगायची की बाबा स्वामी माझी अशी अशी इच्छा आहे ती पूर्ण होऊ द्या, किंवा हे माझ्यावर संकट आहे त्या संकटातून स्वामी तुम्ही मला बाहेर काढा, असा संकल्प आपल्या मठामध्ये जाऊन सांगायचा आणि घरी येऊन मग आपण पारायणाला सुरुवात करायची. मग तुम्ही एक पारायण करू शकता, 7 करू शकता, 11 करू शकता किंवा 21 करू शकता. आता पारायण म्हणजे ह्या स्वामी चरित्र सारामृतामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत. मग 1 ते 21 अध्याय तुम्ही एका दिवसामध्ये वाचू शकता. जर वेळ नसेल तर तुम्ही 2 दिवसातून 3 दिवसामधूनही ते 21 अध्याय वाचू शकता. म्हणजे तुमचं 1 ते 21 अध्याय झाले म्हणजे तुमचं एक पारायण होईल. मग तसं तुम्हाला जितकं असेल करायचं 5, 7, 11, 21 असे तुम्ही पारायण करू शकता. आणि जर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण झाल्यानंतर तुम्ही तुमच्या एखाद्या घरात तुम्ही म्हणजे एखाद्या ब्राह्मणाला बोलून जेवण वगैरे त्यांना देऊ शकता. पण जर तुम्हाला मठामध्ये जाऊन नारळ आणि खडीसाखर ठेवणं जर शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जी स्वामींची प्रतिमा असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल त्या मूर्तीजवळ तुम्ही नारळ आणि खडीसाखर ठेवूनही संकल्प करू शकता. म्हणजे त्या फोटोसमोर उभं राहून तुम्ही स्वामींना सांगू शकता की स्वामी माझ्यावर असं असं संकट आहे ते मला त्याच्यातून मला बाहेर काढा, आणि मग तुम्ही पारायणाला सुरुवात करा. पण तुमचे पारायण चालू असताना घरामध्ये मांसाहार अजिबात करायचा नाही, तेव्हा वर्ज्य ठेवा. पण नित्यसेवा जी आपण रोजची नित्यसेवा करतो त्यासाठी तुम्ही तेव्हा तुम्ही मांसाहार केला तर चालेल. म्हणजे नित्यसेवा केल्यानंतर तुम्ही मांसाहार करू शकता. आणि तुम्हाला जर अजून काही एखादा प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. पण बघा, स्वामी माऊली ही आपली अशी आहे की तुम्ही तुमच्या मनाने जशी तुम्हाला नित्यसेवा करता येईल तशी केली तरी ती स्वामी आपली माऊली आपली गोड मानूनच घेणार आहे. आणि तुम्ही नित्यसेवा करताना बघा तुम्हाला कसे अनुभव येतील. आम्हाला तर नित्यसेवा करताना खूप म्हणजे खूप स्वामींनी अनुभव दिलेत, अगदी म्हणजे साक्षात्कार सारखे झाल्यात आमच्या घरामध्ये, खूप अनुभव दिलेत स्वामींनी. मग तशी तुम्ही नित्यसेवा करताना बघा तुम्हालाही चांगले चांगले अनुभव येतील. आणि तुम्हाला काय अनुभव आले हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
तसंच एक हे नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र ह्याचंही पुस्तक आहे. हे आम्ही त्र्यंबकेश्वरच्या गुरुपीठामध्ये गेले तिथून आम्ही हे पुस्तक आणलं होतं. ह्यामध्ये चांगले चांगले मंत्र आहेत, स्वामींची नित्यसेवा कशी करायची सगळे मंत्र आहेत. हे पुस्तक खूप चांगलं आहे वाचायला. आम्ही नित्यसेवामध्ये ह्या पुस्तकातलेही मंत्र वाचतो. तर बघा, तुम्हाला जशी शक्य होईल तशी नित्यसेवा रोज करा, पण करा, थोडीशी का होईना पण स्वामींची नित्यसेवा करा. स्वामी ती गोड मानूनच घेणार आहेत. आणि आजचा व्हिडिओ माझा हा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जे काही स्वामींचे अनुभव आलेले असतील तेही मला सांगा. आणि आजचा माझा व्हिडिओला तुमचे भरभरून प्रेम आणि आशीर्वाद द्या. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.